नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे तालुका खरेदी विक्री संघामार्फत मका सोयाबीन खरेदीबाबत. पणन हंगाम शासकीय आधारभूत किंमत योजनेअंतर्गत येवला तालुका खरेदी विक्री संघामार्फत मका आणि सोयाबीन खरेदी माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. अतिवृष्टीमुळे मका व सोयाबीनला पिकाला मोठा फटका बसला असून त्यामुळे शेतकरी वर्ग अडचणीत सापडला आहे. त्यामुळे त्याच्या मालाला योग्य दर मिळावा यासाठी शासन प्रयत्नशील असून त्यासाठी शासकीय खरेदी विक्री शासनाच्या वतीने सुरू करण्यात आली असून शासकीय खरेदी केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य दर मिळावा असे भुजबळ म्हणाले. तसेच अंगणगाव येथील खरेदी विक्री संघाच्या शासकीय मका व सोयाबीन खरेदी केंद्राचा शुभारंभ माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी खासदार आमदार मारुतीराव पवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिशन आप्पा सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, येवला बाजार समितीचे सभापती वसंत पवार, उपसभापती रतन बोरनारे, नगराध्यक्ष राजेंद्र लोणारे, संभाजी पवार, येवला विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारे, मच्छिंद्र थोरात, मकरंद सोनवणे, अल्केश कासलीवाल, संजय बनकर यांच्यासह खरेदी विक्री संघाचे पदाधिकारी, अधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
31 तारखेपर्यंत आता या पुढच्या दिवसांमध्ये जेवढ्या लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवता येईल आणि आज शुभारंभ झालाय ती बातमी सगळीकडे पोहोचवा, म्हणजे शेतकऱ्यांचा सहभाग वाढला तर शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतील आणि त्याच्यामुळे जे आहे शेतकरी हा आणखी पायावर आपला मजबूत राहील. आपलं हे वर्ष जर बघितलं तर आपण पावसाने फार मोठा कहर केलेला होता सगळीकडे. पाणी तर आपल्याला पाहिजे, पाऊसही पाहिजे असं, परंतु अतिवृष्टी झाल्यावर काय हालत होती हे आपण येवलेकरांनी यावेळी बघितलेलं आहे. मी त्या वेगवेगळ्या गावामध्ये फिरलो, मका जो आहे तो सुकायला असा रस्त्यावर टाकण्यात आला होता आणि टाकल्यानंतर परत पाऊस येत होता. अतिशय नुकसान जे आहे शेतकऱ्यांचं यावेळी झालेलं आहे आणि त्याच्यातून तो वाळवल्यानंतर जो काय उरलेला जो काय मका आहे तो आता तो विक्रीला जर येत असेल तर त्यांना दोन पैसे ते मिळायला पाहिजे. आपण जे आहे सगळे शेतकरी बांधव शेतकरी हा कणा आहे हा देशाचा आणि शेतकऱ्यांच्याच भरोशावर जे आहे सरकार जे आहे वेगवेगळे जे आहे स्कीम्स राबवतं आणि म्हणून आपल्याला शेतकऱ्यांना मजबूत करायचं आहे, शेतकऱ्यांना या सवलतीचा लाभ घेऊन द्यायचा आहे. निश्चितच आपण सांगितल्याप्रमाणे आता हे गोडाऊन बांधलेलं आहे, परंतु हे कमी पडणार आहे, कारण मका खूप आहे. तुम्ही 1 लाख म्हणतात, आमदार साहेब तर म्हणतात की खूप लाखो क्विंटल आहे. तर या सगळ्याच्या आपल्या खरं म्हणजे आपल्याला व्यवस्था करावी लागेल.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.